अंधारात काय करायचं?
का काय झालं?
आजारा बसायची बारी आली का तो?
काय बांधायचं कुणाला सांग.
ते लागा ना काय बसव कस काय?
नाही. ही लूज पडली काय ती तसं होल्डर आणलं नवीन.
हम्म.
ती वायरी काय तर दोष ती असलं तर आलं.
ते आता आम्हाला उद्या म्हणलाय बघ, काय नाही करत आता मी पण तो बी तिकडं.
लूज पडती काय म्हणते वायरी काय तर.
परकशला पण बोलाय गेली, परकशा म्हणलं मी काम सोडलंय.
हम्म.
सोडलंय तर जाताय तर करो.
मग आता खोलून बघितलं, एक नट निघाला स्क्रू मधला.
हम्म. हम्म.
उद्या तिथं आता उद्या आम्हाला करायला काय तरी बाबा काय करू.
ती बी आजारात दिसला बोलून. ते तोडून काढली शेवट इथली वायर इथली.
काय काय वायर कशाला तोडली ती?
हीच वायर काढली तोडून.
तिथली वायर आतली.
आमचा तर लय बाबा कडवाला नाचलाय.
हो, तोडून काढली पकडी कटरमध्ये कटरने.
आता बसवायची कशी ती?
मग आता काय करायचं?
बसवावं लागेल की रे, नाही तर रात्रभर आता अंधारात.
वायर आणावं लागेल. वायर काय वायर वायर टाकावं लागेल.
एकतर उंदरं काय कमी नाही ती इथं तुमच्या घरात.
काय करू बाबा आता मी तर सांग.
किती राडा केलाय सीमा, जरा राडा आवरायचा.
जरा बाबा आता येते एक कपाट काय करू सांग.
उशी बघ कशी झाली का.
समोरचं होल्डर आहे का ती
हा.
त्याला तर बसून घ्यावं.
तिकडली आहे.
हा.
तिथं होल्डर एक आज आणलंय. उद्या आम्हाला होल्डर बसवतो तिथं.
हम्म.
येतो म्हणायची 10 वाजता बघू उद्या.
ही जिरूला इकडं लागतंय.
हम्म.
त्याला ही समोरचा बल्ब आहे मोठा.
हम्म.
आम्हाला आता त्याच्या होल्डर बसवायला लावतो त्याच्या पहिले आम्ही एक आणले.
उघड झाप उघड झाप होत होती होल्डर बी.
हम्म. हम्म.
2 दिवस झाले म्हणत होते बा, बल्ब लावा बल्ब लावा, काय बाबा.
आणि ते कुमारनं बसवलेलं आहे. चार वायरी ह्याच्यात आहे.
हम्म.
कुमारनं बसवलं ना तुझी केलं.
पंखाचं वेगळं आहे, ही वेगळं आहे.
होय.
चालू कंटिन्यू
हम्म. बसवायला वगैरे काय जाऊ नका, करंट बिरंट बसल परत.
मन तर बसलंय बाबा आम्हाला तर
पंखा चालू आहे.
नाही, पंखा असू दे चालू, त्यात काय हात लावत बसू नको चालू वायरिंग मध्ये.
काय. ते बाबा नाही सुटणार आमचा.
नाही उगं करायला जायचं एक आणि व्हायचं एक परत.
कसं करायचं?
एखादं बघ वायर बिर असलं तर.
आपलं निवांत झोप आजचा दिवस. वायर देऊ का तुला? उद्याशाला देतो तुला एक.
ती काय फिट करायला जमत नाही की. हा पाईप टाकलेले म्हातारे.
पैप टाकलेले आहे.
काय बोलताय मी काय मला कळणार बघ.
पाईपाचं काम आहे की जोडायचं म्हणजे.
जोडायचं म्हणलं आणि काय म्हणलं होल्डर बसवायचं म्हणलं.
मग होल्डर आल्यावर ती जोडायचं म्हणते ती. जोड कोटिंगचा ते आणला उघडा तसला.
मग असलं आणायचा.
जोड कोटिंगचा या म्हणायचं बल्ब पाईपाचा.
ते आम्हाला बसवतंय उद्या उगं गं बसा.
कसला?
ती कसं आहे जोड कुटिंगचा म्हणल्यावर असं येतं जोड कुटिंगचा.
जोड कोचिंग.
बघ बाबा काय.
हा जोड कुटिंग.
जोड कोचिंग होय.
नळी सगळं इथे.
हम्म. आतमध्ये कुठंच लाईट नाही का आता? काहीच नाही म्हणजे सगळं चालू आहे नाही? सगळं चालू आहे का नाही?
सगळं चालू आहे, बाईक लाईट आहे, हे पण चालू आहे,
आत नाही
टेप चालू आहे का?
हे पण चालू आहे.
आतमध्ये नाही बाबा.
म्हणजे किती वायर तुटलेली
ए बंद करा ते.
ही बी होल्डर बंद आहे का?
होय रे.
दोन्ही बी होल्डर बंद आहेत म्हणजे दोन्ही बी बदलून घ्या.
आता आता गोळ्याला पैसे लागते ती मला तर पुराणा.
कालची पगार का ठेवली?
बघ तसंच करताय ती. आणि मागावर दुपारी मला देतो की म्हणला मला. त्याला 1,500 रुपये आणलेले दिसायला लागले बघ. काय नाही, ते दरवाजा बसून घ्यायचा आहे आणि बघायचंय मला.
हम्म, हम्म.
ते पावसा पाण्याचं काढायचं बघायचं राडा. त्याला आणि सिमेंटाला पैसे, त्याला पैसे.
हो.
आपल्याला जेवढं स्वस्त तेवढं खाऊ बाबा, खाऊ.
गटारू नाही, लाईन नाही, ती सगळं चालू आहे बघा आता.
आता इथनं आणि किती पैसा लागतंय बघा.
लय बेकार चालू आहे.
आता हे होल्डर बसायचं नाही तर तिथं
कुठला?
मग आणलेला मी.
अजून जागा नावावर नाही अजून.
ए बसा ये गप्प.
काय जागा नावावर नाही अजून.
हम्म. कोणाची?
दूधवाला म्हणते बांधून देतो म्हणते, कसली क्वालिटी बांधून देतो म्हणते.
ए बसा ये इकडे.
ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याने.
कुणाच्या मनातलं सांगता येत नाही. गप्प बस उगाच. हे बसायचं नाही होल्डर इथं.
बसतंय बसतंय ते वायरमॅनला बसवता येते.
आम्हाला बसून
ठेवत तसंच त्या अमोलला बसतंय.
ही क्रू असते ती. ते काढून त्याला कुलूप बसवायचं.
स्क्रू असतात. बसवत.
कुणी काय पण मग कुणाच्या नावाने आणायची जागा. पैसा लागता इथं बस की बाबा गप.
पाहिजे लागते, काळी हालत असते पाहिजे.
मग कशाला अधिक वाढायचं?
होय की नाही?
हम्म.
मी आणायचं त्याच्याच नावाने आणणार. तुमचं काय म्हणणं आहे?
हे अशी बोलती वाकडं वाकडं बोलते बरं का, सरळ नाही, वाकडं तरी वाकडं गोंधळ लागतं गोंधळ.
अशीच बोलते, अशीच बोलणार तर. बाप होता तेव्हा कळलं नाही करून घ्यायची.
जाऊ दे आता, जीव दे पडतो आता, जाऊ दे. जाऊ दे, अंदाज काय करावं हे करावं.
पण काय मला आणायचं तिथं.
ठेवतो आता,
आता हे बाहेरचा बल्ब असं जेव्हा तर दार उघडं ठेवून झोपावं लागेल मला.
झोपतो बस.
उद्या उद्या बोलवतो वायरमॅनला.
काय बी तिथं वाटत लागली काय करतो.
कुणाला बोलत
गोंधळ असतो, चालू असतो.
बोलवतो मित्राला.
हं?
बोलवतो मित्राला.
उंदरी बी तशी यायला लागली काय.
हा उंदर.
काय बोलताय त्याच्या त्याला अर्थ बघ.
उंदर तर यायला
आणि मग तुम्ही औषध का ठेवत ना उंदराला?
ती बजेटच तुला एक आणत नाही थोडा काय नाही तिथनं आणलं तर ही हात बसलाय रांडगा.
तूच खातो काय भजे?
बघ की.
आणि माझं पार्टी अजून त्या आणलं कुठं
कुठं आहे मांजर?
मांजर आई तर बुटकलं कुठं गेले की.
कुठं आहे? हाय हाय, इथं बसले, झोपलं इथं.
माझं दूध लागतं त्याला.
पाळ तेवढं मोठं कर, दूध पाजत जावा मांजराला, म्हणजे उंदरं खाता येते बी मोठं झालं. जेवलं नाही का अजून दत्ता?
कुठले जेवले बाबा, मी तर उगाच झोपलेले उठले, डोळा लागायला लागला, मला तर पाय दुखायला लागले.
झोपा झोपा, आजचा एक दिवस झोपा, उद्या बोलवतो त्या ह्याला वायरमॅनला बोलवतो उद्याच्याला, करते काम.
काय थोडे पैसे दिले ते पाणी थांबवत.
हम्म. काढ आजचा एक दिवस दिवा लावून कसा तरी.
ते येत आहे ती.
दिवा लावा नाही तर बॅटरी लावा आपली मोबाईलची. मोबाईल आहे ना बारका?
आणि ती पण लाग नाही बाबा, काय झालं काय ती.
कुठं आहे मोबाईल? कुठं आहे
आमचा नवरा तर काय मग तिथं आहे ते पिशवीत.
मोबाईल? देतात चार्जिंग आहे का त्यात?
चार्जिंग पण आहे ती बी काय नाही बाबा.
चार्जिंग बी नाही का? चार्जिंग नाही म्हणल्यावर कशी लागणार आहे?
चार्जिंग बी जाते रे तुझी.
बघितलं मी
चार्जिंग जाते,
बॅटरी खराब झाली असेल.
फाटलं दाबून पण लागणार.
चार्जिंग उतरती बॅटरीची. 150 रुपया टाकली ती बॅटरी खराब झाली बॅटरी, फुकते लगेच. असली बॅटरी सुद्धा फुकते ती.
उघडलाय तर आता बघूया जी बॅटरी लागते का. बॅटरी रात्रभर टिकणार नाही जी, पण जेवढे वेळ टिकल तेवढे वेळ टिकल.
लावतो वर.
बॅटरी कमी आहे बघ, चार्जिंग लावून ठेवायला.
बडा द्या चला. अहो जरा द्या, बरं द्या.
काय लावतो बघ काय नको.
सकाळी जायचं आपल्याला ऑफिसाला.
पप्पाला 2 दिवसाची पगार द्यायला नको वाटलं वय.
मला बोल मला
देतो म्हणलं आता की मग मला.
आज तपासणी केली आज. काय काय करतोय, जास्त काम करत नाही, बसते नुसतं.
जर बॅटरी लागली बघायची.
लय अवघड आहे बघ.
पुन्हा बंद पडत नाही, बॅटरी काढायला लागते.